लोणचं खराब होऊ नये म्हणून खास टिप्ससह मी आपल्याला आज दोन प्रकारचे लोणचे दाखवणार आहे. एकाच प्रकारचा मसाला वापरून आपण दोन प्रकारचे चटकदार आरोग्यदायी असे लोणचे बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. कारले खाणे डायबिटीजच्या पेशंटसाठी खूप उपयोगी असते. कारल्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे आपली पचनक्रिया पण सुधारते. चला तर मग आता सुरुवात करूया. दोनशे ग्रॅम मी इथे कारले घेतले आहेत. कारले छोटे आणि ताजे घेतलेले आहेत. कारल्यांमध्ये बिया अजिबात नसाव्यात. जर समजा असल्यास तर त्या बिया आपण काढून टाकायच्या. तुम्ही गोल किंवा असे लांबट कापू शकता. आता याला मी एक चमचा मीठ टाकून मीठ चोळून बाजूला साईडला ठेवून घेणार आहे एक अर्ध्या तासासाठी. तुम्ही आवळे घेतले आहे. आवळे अर्धा किलो घेतलेले आहेत आणि आवळे असे वाफवून घेतलेले आहेत. बघा असे छान वाफवले गेले आहे. अशी आवळ्याला चीर पडलेली आहे. दाबल्याबरोबरच फोळी मोकळ्या होत आहेत. आवळ्यापासून आपल्याला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी मिळतं. स्किनसाठी, केसांसाठी एकदम आरोग्यवर्धक असे आवळे असतात. जर एखादा आवळा पूर्ण छान असेल आणि त्याला थोडासा डाग असेल तर काही काळजी करायची नाही. तेवढी एक फोळ आपण बाजूला काढून पूर्ण आवळा उपयोगात घेऊ शकतो. पूर्ण आवळा टाकून द्यायचा नाही. तर बघा आवळ्याचे आपल्याला भरपूर असे पदार्थ पण बनवता येतात. आता मी इथे मसाले घेतलेले आहेत. दहा लवंगा घेतल्या आहेत, दहा मिरे आणि एक पाव चमचा इतके वेलचीचे दाणे घेतलेले आहेत. हे सर्व मसाले मी आता न भाजताच मिक्सरला लावून अगदी जाडसर बारीक करून घेणार आहे. सर्व मसाले कच्चेच घेणार आहे, न भाजता आपल्याला लोणचं बनवायचं आहे. बघा आता जाडसर वाटून घेतलं आहे. यामध्ये पन्नास ग्रॅम धने घालते, पन्नास ग्रॅम बडीशोप घालून घेणार आहे आणि हे पण असं जाडसर आपण मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. बघा असं जाडसर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. पन्नास ग्रॅम आता मी इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि तीसुद्धा मी अशी थोडी मिक्सरला लावून जाडसर फिरून घेणार आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता आपण दुसरे मसाले पण बघूया. इथे चार चमचे तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट. अर्धा चमचा हळद घेतली आहे, हळदीमुळे कलर छान येतो. अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा हिंग, चार चमचे मीठ घेतलेलं आहे. आता मसाले आपण एका परातीमध्ये किंवा कढईमध्ये असं पसरून घेऊ. सुरुवातीला मी मोहरीची डाळ टाकून घेतलेली आहे. मध्ये असं खोल खड्डा करून घेतलेला आहे आणि जो मसाला आपण जाडसर दळून घेतला आहे तो असा साईडने टाकून घेतलेला आहे. सेंटरला मी लसूण टाकून घेणार आहे. साईडला मी तेल तापायला ठेवलेलं आहे.
बघा, तेल मी जवळजवळ पाव किलो घेतलं आहे. दोन मोठ्या वाट्या इतकं तेल घेतलेलं आहे. तेल तापलं आहे, त्यामध्ये मी आता चार पाच असे मेथीचे दाणे टाकून बघत आहे. बघा, तेल कसं कळकळीत तापलेलं आहे. आज त्यामध्ये आता मी अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकून घेतले आहे. मेथी आणि गॅस बंद केला आहे. मेथीच्या दाण्यांचा पूर्ण अर्क तेलामध्ये उतरलेला आहे. आणि बघा, आता मी लसूणवरती थोडं थोडं तेल सोडत आहे. आपला मसाला अजिबात जळणार नाही, तुम्ही अगदी निश्चिंत राहा. मसाल्यावर थोडं तेल घालून घ्यायचं, मसाला मिक्स करायचा, परत थोडं तेल घालायचं, परत मसाला मिक्स करायचा. असं करत करत आपल्याला मसाले मिक्स करायचे आहे. लसूण चांगला झाल्यानंतर मी आता हिंग टाकून घेणार आहे आणि हिंगावर परत तेल टाकून घेणार आहे आणि त्यावर गरम गरम तेल सोडणार आहे. <clears throat> बघा, हिंगावर तेल सोडल्यावर असं छान सुगंध येतोय घरामध्ये. असं उन्हाळ्यामध्ये जसं आपण कैरीचं लोणचं टाकतो तसं घर घरामध्ये घमघमाट सुटलेला आहे. आता आपण परत सर्व मसाला मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला मसाले मिक्स करायचे आहे आणि आता परत त्यावर थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. परत मिक्स करून पूर्ण तेल आपण टाकून घेणार आहोत. इथे आता मी हळद टाकून घेतलेली आहे. नंतर जिरे पावडर, मिरची पावडर आणि मीठ टाकून घेणार आहोत. समजा तुम्ही लोणच्याचा मसाला टेस्ट केला आणि तुम्हाला जर वाटलं की आपल्या लोणच्यामध्ये मीठ कमी आहे तर तुम्ही थोडंसं मीठ तव्यावर भाजून घ्यायचं आणि ते मीठ नंतर लोणच्यामध्ये मिक्स केलं तरी चालतं. इथे लोणचं टिकण्यासाठी आणि छान चव लागण्यासाठी तीन लिंबाचा रस घालून घेतलेला आहे आणि यामुळे आपल्या लोणच्याला चव तर छान येतेच आणि लोणचं टिकायलाही मदत होते. लोणचं तुम्ही महिनाभर बाहेर पण ठेवू शकता आणि नंतर जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवून घ्या, वर्षभर टिकेल. आता इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये बऱ्यापैकी तेल टाकून घ्यायचं, साधारण चार मोठे चमचे, आणि त्यामध्ये कारले छान नरम होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. कारले बघा मी आता बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आणि त्यामध्येच आपण जो मसाला तयार केला आहे तो छान मिक्स करून घ्यायचा आणि त्यामध्ये छोटे आपले जे चमचे आहे पोहे खाण्याचे ते जवळजवळ आठ ते दहा चमचे मसाला मी टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून साईडला ठेवून दिलेला आहे. बघा, असं छान दिसतंय आपलं लोणचं, खाताना पण तितकंच चवदार लागणार आहे. कढईमध्ये चार पाच चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपण ज्या आवळ्याच्या फोडी केलेल्या आहेत त्या आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. जवळजवळ आपल्याला पाच ते सहा मिनिटापर्यंत आवळे परतून घ्यायचे आहेत. आवळे परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे.
पाच ते सहा मिनिटांनंतर बघा आवळ्याचा कलर असा छान गोल्डन गोल्डन दिसत आहे. आता आपण याला एका कढईमध्ये टाकून घेऊ किंवा परातीत टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. मसाल्याचं प्रमाण तुम्ही जास्त पण ठेवू शकता. जर तुम्हाला खार जास्त आवडत असेल तर तुम्ही मसाल्याचं सर्व प्रमाण जास्तीचं घ्यायचं, जसे धने, बडीशोप, मोहरीची डाळ वगैरे. लोणचं आपल्याला काचेच्या बरणीतच भरायचं आहे. काचेच्या बरणीमध्ये लोणचं छान राहतं. बघा आता मी इथे बरणी घेतलेली आहे. बरणी उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे आणि नंतरच मी यामध्ये लोणचं भरणार आहे. बघा लोणचं खूपच छान झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवते मी. बघा किती छान असं रसाळ चमकदार दिसत आहे. तुम्ही जर हे लोणचं ट्राय केलं तर तुम्ही नक्की कैरीचं लोणचंसुद्धा विसरून जाल. लोणचं इतकं रसरशीत दिसत आहे की बघूनच तोंडाला पाणी येत आहे. आता आवळ्याचं लोणचं पण आपण बरणीमध्ये भरून घेणार आहोत. त्याच पद्धतीने भरून घ्यायचं आहे आपल्याला. लोणचं कुठलंही असो पण ते खराब होऊ नये त्यासाठी खास टीप आहे, ती म्हणजे लोणचं बरणीच्या थोडं खाली भरायचं आणि त्यामध्ये जे तेल आहे ते लोणच्याच्या वर साधारण अर्धा इंच तरी असायला हवं, म्हणजे आपलं लोणचं वर्षभर खराब होत नाही. तसंच लोणच्याला रोज वर खाली पण केलं पाहिजे, म्हणजे त्याला हवा मिळते, ऑक्सिजन मिळतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओसोबत.